ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये इकडे प्रतिमाच्या फोटोला सगळेजण हार घालत असतात, तर तिकडून सायली येते आणि सायलीने प्रतिमाची साडी घातल्यामुळे सगळेजण सायलीकडे पाहतच बसतात. पूर्ण आजीला एक क्षणाला आनंद होतो. त्यानंतर तन्वी पुढे येते आणि बोलते की तुला माझ्या आईची साडी कोणी घालायला सांगितली, तू आत्ताच्या आत्ता साडी काढून ठेव. तर पूर्ण आजी तन्वीला थांबवते आणि बोलते की हिने जी साडी घातली आहे ती अशीच राहू दे, कारण मला हिच्यामध्ये माझी प्रतिमा जिवंत असल्याचा भास होत आहे. तर रविराज किल्लेदार आणि पूर्ण आजी प्रतिमाच्या फोटोला हार घालण्यास नकार देतात. त्यामुळे प्रिया आणि नागराजचं जे प्लॅनिंग आहे ते फ्लॉप झालेलं असतं. तर आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये पाहायला भेटणार आहे की प्रतिमाचे डेड बॉडीचं जे प्लॅनिंग प्रिया आणि नागराजने केलेलं असतं ते त्यांना पूर्ण करता येईल का नाही, किंवा सायलीमुळे त्यांना त्यांची प्रतिमा परत मिळेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.